की काही काही बाबतीमध्ये काही जणांचं आपण त्याला वाचाळवीर म्हणू शकतो. एखाद्या शब्दाने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही ह्याबद्दलची काळजी ही सर्वांनी घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. असं मी आव्हान देखील सगळ्यांना करतो. जाणीवपूर्वक कुणाला त्रास देणं, जाणीवपूर्वक कुणाला कशामध्ये तरी गोवणं हे कदापि सरकार सहन करणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये कुणीही, मी पर्टिक्युलर जरांगेंचंच फक्त नाव घेतो असं नाही, कुणीही कुठल्याही व्यक्तींनी समाजामध्ये अशा पद्धतीनं भडकाऊ भाषणं, ज्याच्यात भाषणामध्ये साधारण कसे शब्द वापरले पाहिजे सर्वांनीच, मग ते सत्तेमध्ये सत्ताधारी असो, विरोधक असो किंवा ज्यांचा राजकीय पक्षाशी कुठला संबंध नसो, एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाला जो अधिकार आहे आपलं मत मांडण्याचा, तो जरूर मांडावा. आज पुण्यतिथी चव्हाण साहेबांचे, चव्हाण साहेबांनी आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असू शकतो, कसा आपण घडवू शकतो आणि तशा पद्धतीनं काम करू शकतो हे त्यांनी दाखवलं आणि ती परंपरा तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये प्रशासनामध्ये देखील आणि सगळीकडे चालायला लागली. परंतु अलीकडं मी सकाळी कराडला पण बोलत असताना सांगितलं की काही काही बाबतीमध्ये काही जणांचं आपण त्याला वाचाळवीर म्हणू शकतो अशा पद्धतीनं कुठंतरी एखाद्या शब्दाने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही ह्याबद्दलची काळजी ही सर्वांनी घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. असं मी आव्हान देखील सगळ्यांना करतो. त्याच्यामध्ये सर्वच जण आले, मी कुणाचं नाव घेऊ इच्छितो. मी आज काल अहमदाबादला होतो, रात्री कोल्हापूरहून कराडला गेलो. मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे, सरकारचं काम आहे. त्याच्या संदर्भात मागे देखील कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, संविधानाने ते दिलेलं आहे. उद्याच आता सव्वीस तारीख आहे. ह्या प्रकारे सगळं काम चाललेलं असताना त्यामध्ये कुठेही राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होऊ नये, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान होऊ नये ह्याबद्दल काही कायदे नियम केलेले आहेत. जाणीवपूर्वक कुणाला त्रास देणं, जाणीवपूर्वक कुणाला कशामध्ये तरी गोवणं हे कदापि सरकार सहन करणार नाही. ज्यांनी कोणी मधल्या काळामध्ये काही बाबतीमध्ये कमी पडले त्या अधिकाऱ्यांच्या पण बदल्या केलेल्या आपल्या लक्षात आलं असेल. त्यावेळेस काही अधिकाऱ्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन घेतलेली पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. परंतु शेवटी सरकारमध्ये कुणीही प्रमुख असलं तरी त्या प्रमुखाला आणि सरकारला कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं लक्ष हे द्यावंच लागतं. त्या नियमाची पायमल्ली होणार नाही.
कोर्टाने न्यायव्यवस्थेने घालून दिलेले जे काही त्यांच्या डायरेक्शन आहेत किंवा त्यांचे आदेश आहेत त्याच्यामध्ये कुठेही काही कमतरता राहणार नाही, ह्याबद्दलची काळजी घ्यायला लागेल. आता एवढं सांगितलं तर परत आहेच का?
भुजबळांना दादा, आरक्षणासाठी सगळ्या जातींचं सर्वेक्षण जे आहे ते करावं अशा पद्धतीचा निर्णय राज्य मागासवर्गीय आयोगाने घेतल्याचं ऐकवात आहे. मात्र राज्य सरकार हा.
मी देखील ती बातमी वाचली की बाबा चारशे का पाचशे कोटी रुपये मागास आयोगाने ह्या कामाच्या करता मागितलेले आहेत, अशी बातमी मी वाचली. मी मुंबईला गेल्यानंतर आता आज पंचवीस तारीख, उद्या सव्वीस, उद्या सुट्टी आहे, स सत्तावीसला पण सुट्टी आहे, गुरु नानक जयंती का कशाची तरी सुट्टी आहे. अठ्ठावीसला मी मुंबईला गेल्यानंतर त्याची माहिती त्या ठिकाणी घेईल. आणि शेवटी आयोगाला पण इथं प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे अधिकार दिलेले आहेत, त्याला त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी काय करावं काय नाही अशा पद्धतीनं स्वायत्तता दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापलं काम करत असतं. तर आम्ही जरूर तशी मागणी झालेली असेल तर आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळामध्ये चर्चा करू आणि राज्याच्या हिताचा, राज्याच्या भल्याचा निर्णय घेऊ.